आपण पाहत आहात महाराष्ट्र प्रतीक्षा न्यूज आपल्याच प्रतीक्षेत शिवसाहेबांना भूल देऊन उत्सव देऊन शिवसाहेबाचं सत्कार करण्यात येत आहे भर चौकात खड्डा पाण्याचा झाला अड्डा असंच काही चित्र उदगीरातील डॉक्टर जाकीर हुसेन चौकात दिसून येत आहे उदगीर नगर परिषदेचा दर्जा हा वाढलेला असून कामसुद्धा दर्जेदार आहे व याच कामासंदर्भात कौतुकास्पद असलेले डॉक्टर जाकीर हुसेन चौकात गेल्या अनेक वर्षापासून पाणी साचत असल्याने सामाजिक कार्यकर्ते जावेदभाई बागवान यांनी मुख्याधिकारी यांच्या पदाची व कामाची जाणीव करून दिली व भ चौकात साचलेल्या घाण पाण्यात थांबून प्रतिकात्मक खुर्चीला हार घालून पुष्पगुच्छ देऊन सन्मानपूर्वक आदर करण्यात आला पाहूया सविस्तर बातमी ज्या अधिकारी ज्या अधिकारी नगरपरिषद 30 याचा पुकुडा कारभार आणिचा पाणी ळणावर येत आहे रोडचं पाणी नाडीवली जात नाही गादीमधलं पाणी रोडला येत आहे बघा आमच्या मुख्य अधिकारी नगर परिषद साहेब तुम्ही बघा साहेब डोळे उघडून गाडीचं पाणी रोडला येते साहेब बघा साहेब नादीचं पाणी येत येते जनतेला त्रास होत आहे पुण्या उदिरच्या लोकांना त्रास होत आहे बघा साहेब नादीमधलं पाणी रोडला येत आहे याच्यासाठी मुख्य अधिकारी नगर परिषद त्यांचा फूस देऊन उत्सव देऊन पत्काळ करण्यात येत आहे हे नगर परिषदचे साहेब आहेत जिल्हाधिकारी साहेब आहेत महापुरुषाचा पुतळा आहे या पुतळ्याच्या जवळ आता भूळक कारावर होत आहे लोकांना दिसत नाही इतका आमचे मुख्य अधिकारी नगर परिषद शिवसाहेबाला गुटगुच्छा देऊन हार घालून त्यांच्या खुर्चीला सत्कार करण्यात येत आहे का तर डॉक्टर जाकीर हुसो चौक निघील दोन वर्षानं जनतेला त्रास होत आहे शिवसाहेबाला दिसत नाही काळीमधलं पाणी रोडला येत आहे लोकांना येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना फार त्रास होत आहे इकडं लक्ष नाही शिवसाहेबांच शिवसाहेबांच लक्ष एवढं आहे गोर त्रास द्यायचं द्यायचा घर उद्वस करायचे करून खाणाऱ्या लोकांचे घर उठवायचं काम शिवसाहेब करत आहेत पण नालीमधलं पाणी रोडवर येत आहे जे साहेबाला दिसत नाही याच्यासाठी शिवसाहेबाला भूल देऊन गुच्छ देऊन शिवसाहेबाचं सत्कार करण्यात येत आहे उच्च अधिकारी नगर परिषद